आनंद असो किंवा तणाव, चहाप्रेमींना चहा हा लागतोच. अगदी दिवसाची सुरुवात तर संध्याकाळी घरी आल्यानंतरही यांना घोटभर चहा लागतो. काही चहाप्रेमी तर स्वतःच्या हातावर किटली आणि चहाचा कप असा टॅटू तर हातावर मेहंदी सुद्धा काढून घेतात. तर आज एका चहाप्रेमीने चक्क स्वतःच्या बाईकमध्ये चहाची एक मशीन लावून घेतली आहे, जे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये दिसत आहे की त्या व्यक्तीने आपल्या बाईकमध्ये एक मशीन बसवली आहे. ही मशीन तुम्हाला हवा तेव्हा चहा बनवून देईल. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यक्तीने त्याच्या बाईकच्या नंबर प्लेटच्या वरच्या बाजूस क्यू आर कोडचा एक बोर्ड लावला आहे. नंतर व्यक्ती मोबाईल काढते आणि बाईकवर लावलेला क्यू आर कोड स्कॅन करते. असे केल्यावर बाईकवर लावलेला क्यू आर बोर्ड उघडतो आणि तेथून गरमागरम चहा येतो. एकदा पाहाच तरुणाचा हा अनोखा जुगाड. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की ऑफिसमध्ये चहा किंवा कॉफीसाठी मशीन असते, जी बटण दाबताच चहा किंवा कॉफी सर्व केली जाते. अगदी त्याचप्रमाणे तरुणाने प्रवासादरम्यान चहाचा आनंद घेण्यासाठी एक हटके मशीन तर चहाचा कप ठेवण्यासाठी दुचाकीच्या मागील बाजूस फोल्ड करण्यायोग्य ट्रे देखील जोडून घेतला आहे. बहुधा त्याने बाईकमध्ये जुगाड करून चहाची मशीन बसवून घेतली आहे, जी अनेकांना विचार करायला भाग पाडत आहे. वाहनाच्या नंबर प्लेटवर हरियाणाचा नंबर दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ the adult sheet या इन्स्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.